गेल्या काही वर्षांपासून सोशल मीडियावर ना नाताळच्या वेळी एक पोस्ट व्हायरल होते, ज्यामध्ये वासुदेवाची आणि सांताक्लॉजची तुलना केली जाते. आता ज्या सांताक्लॉजची आपण आपल्या वासुदेवाशी तुलना करतोय, तो सांताक्लॉज नक्की कोण होता? तर चौथ्या शतकामध्ये ग्रीसच्या एका शहरामध्ये सेंट निकोलस नावाचा एक सद्गृहस्थ राहत होता. तो काय करायचा तर गरिबांना मदत करायचा किंवा लहान मुलांना भेटवस्तू वगैरे द्यायचा. अठराशे तेवीस साली सेंट निकोलस गिफ्ट नावाची एक कविता कॅनडामध्ये प्रसिद्ध झाली आणि त्या कवितेच्या आधारावर थॉमस नास्ट नावाच्या एका व्यंगचित्रकाराने काय केलं तर सेंट निकोलसचं एक काल्पनिक चित्र काढलं आणि त्या काल्पनिक चित्रामध्ये त्या सेंट निकोलसला लाल टोपी आणि लाल कपडे घातलेला दाखवलं. तिथून त्या कल्पना चित्रातला जो सांताक्लॉज होता तो नंतर जगप्रसिद्ध झाला. आणि पुढं एकोणीसशे तीस साली कोको कोला नावाच्या कंपनीने एक जाहिरात बनवली आणि त्या जाहिरातीमध्ये दाखवलं की नाताळच्या वेळी म्हणजे क्रिसमसच्या वेळी सांताक्लॉज रात्रीच्या वेळी येतो आणि लहान मुलांना भेटवस्तू देऊन जातो. आणि त्या जाहिरातीमुळे तर तो सांताक्लॉज मग जगाच्या कानाकोपऱ्यात पसरला. म्हणजे कल्पना चित्रातला हा सांताक्लॉज आहे, त्या सांताक्लॉजचा आपल्या संस्कृतीशी तर सोडाच, ज्या ख्रिश्चन लोकांचा हा सण आहे क्रिसमस, त्या ख्रिश्चन लोकांच्या संस्कृतीशी सुद्धा संबंध नाहीये. म्हणजे पवित्र अशा बायबलमध्ये सुद्धा या सांताक्लॉजचा साधा उल्लेख सुद्धा नाहीये. म्हणजे याचा अर्थ काय होतो तर सांता हा येशूचा दूत आहे किंवा सांताक्लॉजला येशूने पृथ्वीवर पाठवले लहान मुलांसाठी, या गोष्टीमध्ये काही तथ्य नाहीये. आणि आपण या सांताक्लॉजची तुलना कोणाशी करतोय तर समाज प्रबोधनासाठी पहाटे पहाटे अज्ञानाच्या गाढ झोपेतून आपल्याला जागा करणाऱ्या वासुदेवाशी आपण या सांताक्लॉजची तुलना करतो. म्हणजे काय तर रात्रीच्या अंधारात चमकणाऱ्या काजव्याशी आपण आकाशातल्या दैदिप्यमान सूर्याशी तुलना करतोय, हे आपण आता लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता आपण काय करायचं आणि काय नाही करायचंय ह्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजे.